नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसी, तालुका जिल्हा नाशिक. आपल्यासोबत हे सगळे शेतकरी आहेच आहे, गुटले सर पण आहेत.
नमस्कार.
आणि सर तुमचं नाव?
लोखंडे.
लोखंडे सर पण आपल्याकडे आहे. खरं महत्वाचा प्रश्न असा होता जो माझ्यासाठी होता, तो प्रश्नच सरांना प्रश्न विचारला, त्याच्यावरती आमचं बरंच डिस्कशन झालं. तो जो आपला नवीन प्लॉट आहे, जो जुना प्लॉट आहे, हार्वेस्टिंगच्या स्टेजमध्ये आहे, हार्वेस्टिंग चालू झालेली आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं असतं फळाला वजन येणं आणि साईज वाढणं. त्यासाठी बऱ्याचशा गोष्टी करत असो, त्याचे व्हिडिओ मी टाकलेत, स्लरी वगैरे बनवल्या, सगळ्या गोष्टी केल्या. पण तरी आपल्याला महत्त्वाचं, शेतकऱ्यांचं सगळ्यात महत्त्वाचं असतं की त्याचं साईज आणि वजन जर वाढलं तर तसं आपलं उत्पादन वाढणार आहे आणि तेवढे आपले पैसे वाढणार आहे. तर त्याच्यासाठी कोणकोणते उपाय असायला पाहिजे. तर बऱ्याचशा डिस्कशन नंतर आता आमचं असं ठरलं की झाडाला आता जे आहे महाधन कंपनीचं 24-24-0 हे खत 50 किलोची गोणी आपण याच्यामध्ये टाकलेली आहे.
बरोबर.
आणि याच्यासोबत गुटले सरांचं म्हणणं आहे आणि सरांचं म्हणणं आहे की हे कृषीवर्धक किट जे आहे, आता या किटमध्ये काय काय आहे, काय काय नाही, त्याचे कसे काय फायदे होणार आहे, ते आपण याच्यात मिक्स करणार आहे, ते आपण ड्रिपने देणार आहे. त्याचा रिझल्ट पण मी तुम्हाला लगेच, आत्ताच साईज आहे ही आणि याच्यानंतर काय रिझल्ट येतो तो रिझल्टही तुम्हाला मी दाखवणार आहे.
बरोबर.
त्याचा रिझल्ट नक्कीच चांगला असणार आहे. तर त्या कृषीवर्धक किटमध्ये काय आहे हे याच्यामध्ये मिक्स करून आपण ड्रिपने देणार आहोत आणि त्याचा काय फायदा होणार आहे सांगा सर तुम्ही जरा, त्या थोडंसं जवळ या.
बरोबर.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आपण साहेबांनी सांगितल्याप्रमाणे ह्या बॅरलमध्ये 24-24-0 हे खत 50 किलो मिसळलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला मेजर काम करायचं आहे साईजसाठी.
कुठे गेला बांबू?
तर साईजसाठी आपण हे कृषीवर्धक किट त्याच्यामध्ये घेणार आहोत. याच्यामध्ये तुम्हाला 4 पॅकेट बघायला भेटते.
बांबू होता छोटा.
याच्यामध्ये
हा सांगा ना तुम्ही,
एक फुलविक ॲसिड येतं 250 ग्रॅम सीड.
काढा ना एक एक.
त्याच्यामध्ये हे 4 पॅकेट असेल. याच्यामध्ये
फुलविक ऍसिड एक आहे, सीविड
सीवीड आहे 250 ग्रॅम आणि ह्युमिक ॲसिड 250 ग्रॅम असेल. आणि ह्या सगळ्या गोष्टी हे सूक्ष्म अन्नद्रव्यामध्ये मोडतात.
हलवा येतो.
झाडासाठी जे साईज करण्यासाठी, शायनिंगसाठी, चकाकीसाठी जे घटक आवश्यक असतात ते या पॅकेट 4 पॅकेटमध्ये आपण दिलेले आहे.
बरोबर.
हे सगळं हे जे चारही पॅकेट हे आणि याच्यामध्ये मेजर ही 25 ग्रॅमचं पॅकेट आहे. तर हे सगळं हे प्रोडक्ट हे सगळे आपण इम्पोर्ट केलेले प्रोडक्ट आहे सगळे. आता मेजर मार्केटमध्ये फुलविक सीवीड हे खूप कमी कमी रेटमध्ये भेटतात, पण मग तुम्हाला असं वाटेल की हे एवढं कॉस्टली वगैरे काय रेट, मी तुम्हाला नंतर सांगेल त्या बाबतीत. तर याच्यामध्ये हे 25 ग्रामचं हे पॅकेट असेल. याच्यामध्ये हे पण इम्पोर्ट केलेले प्रोडक्ट आहे. ह्या यांची कॉस्ट मिळवता हिची कॉस्ट थोडी जास्त बसते. त्याच्यामुळे आपण त्या झाडासाठी जे आवश्यक घटक आहे हे त्यासोबत दिले पाहिजे आणि हे पण त्याच्यासोबत गेलं पाहिजे, म्हणून आपण हे 25 ग्रामचं पॅकेट त्याच्यामध्ये ठेवतो. हे 3 पॅकेट आहे.
पण याच्यामध्ये काय आहे म्हणजे 25 ग्रामच्या पॅकेटमध्ये तसं
याच्यामध्ये 25 ग्रामचं पॅकेट म्हणजे याच्यामध्ये ॲटॉनिक नावाचा घटक आहे. हे सगळं आपण इम्पोर्ट केलेलं प्रोडक्ट आहे. आपण मेजर कुठल्याही भाजीपाल्यासाठी वापरतो, पण आता आपण पेरूसाठी मेजर हे याच्यासाठी काम, हे असं काम करतं, ज्यावेळेस आपण खतं वगैरे देतो हे सगळं उचलण्याचं पण काम करतं, हे खालून देताना आपटेकला काम
त्याचं काम काय असतं? आपटेकला मदत करतं सगळ्यात महत्वाचं.
पूर्ण झाडाला
करतो आणि फळाची शायनिंग, साईज आणि कलर यासाठी मेजर काम करतं.
म्हणजे लगेच फळ
हे जे
तर ह्या सगळ्या
पिकलंही नाही पाहिजे आणि म्हणजे त्याला हे पण आलं पाहिजे, वजन पण वाढलं पाहिजे.
वजन पण येतं आणि साईज पण येते. हे मेजर हे प्रोडक्ट त्याच्यामध्ये जास्त आहे काम करणार, तर आपण हे त्याच्यामध्ये टाकू शकता.
हे डायरेक्ट टाकू का आता हे?
आणि नंतर हो, डायरेक्ट टाकून द्या, काही अडचण नाही.
घ्या, एक एक टाकतो. पहिले याला मिक्स करू आपण. हे चारही प्रकारचे amino acid, humic acid, fulvic acid, हे
कैसे?
आणि सीविड ॲसिड
तीन, एक सीविड, हे सगळं आपण याच्यात मिक्स करणार आहे.
खाली खाली करा, खाली करा.
आणि हा पूर्ण जो डोस आहे हा आपण पूर्ण ड्रिपच्या साहाय्याने याच्यासोबत आपण सगळं देणार आहे. तर हे जे कॉम्बिनेशन आहे हे दिल्यानंतरचा आपला खरा महत्वाचं जे फळाची साईज या स्टेजला वाढणं आणि फळाची साईज आणि फळाचं वजन, चकाकी, सगळ्या गोष्टी याच्याने होणार आहेत.
वजन, चकाकी.
तर हे आपण सगळं आता देणार आहोत. सर, तरी आता याची किंमत काय असते ते एक सगळ्या शेतकऱ्यांना सांगा, कुठे अवेलेबल असतं याचं.
याचे तरी
तुम्हाला ज्या पण काही अडचणी असतील शेतकरी बांधवांनो, तुम्हाला आपण गुटले सरांचा नंबर आपण सगळ्या व्हिडिओमध्ये दिलेला आहे, गुटले सरांना विचारा ते सगळं कुठे अवेलेबल होईल, काय कसं, किंमत सांगा
याची किंमत आहे 1500 रुपये एकरी.
पूर्ण या किटची.
हा, एकरी किंमत,
एकरी ही 15
एकरी एक किट.
एकरी किंमत हे 1500 रुपयापर्यंत जातं तुम्हाला. हे पण रिझल्ट तुम्हाला डोळ्याने दिसते ज्यावेळेस तुम्ही सोडाल. त्याच्यामध्ये तुम्ही जर ओपन बाय असेल एका आपण टोमॅटोसाठी वगैरे ट्राय करतो तर त्याला तुम्ही चेकट टेप मारून आपण ट्राय घेतलेले. आता याला पेरूला फोम लावलेले असतात, त्याच्यामुळे याच्यावर ट्राय करता येणार नाही.
नाही, आता आहे ना आपल्याकडे, आपण तो पण
तरी आपण एक दोन ड्रिपचं पण करू शकतो.
तो हा जर जे विदाऊट फोमवाले जे असेल त्याला चिकट टेप लावून तुम्ही तो हे करू शकता.
देण्याच्या पहिले मी ते सगळं आपण करून घेऊ.
खाली खाली.
हे कॉम्बिनेशन याच्यामध्ये आता आपण देणार आहोत ड्रिपने. चालेल, तर हे सगळं आहे. आता हे ड्रिपने देऊ आपण, त्याचा रिझल्ट हा नक्कीच चांगला आहे.
एकदा हे दाखवून द्या.
आता हे कृषीवर्धक किट बघा, हे तुम्ही बघू शकता आणि याच्याबद्दलची सविस्तर माहिती तुम्हाला गुटले सर पण तुम्हाला सांगणार आहे.
याच्यामध्ये सव्वीस याच्यामध्ये कंटेन वगैरे दिलेले आहे त्याच्यामध्ये सगळे, ते कसं काम करतं, काय करतं, याच्यामध्ये सगळं आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेलं आहे सगळं ते.
ठीक आहे.
चालेल, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद आणि तुम्ही सगळ्यांनी घरी जपून जा. ओके, चालेल.